हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, ही टाइमलेस रीडिंग आहे. जेव्हाही तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा तुम्हाला ही लागू होऊ शकते. ही रीडिंग तुमची असू शकते, तुमच्या व्यक्तीची असू शकते किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीची असू शकते. पहा फ्रेंड्स, तर आजची एनर्जी थोडीशी निगेटिव्ह आलेली आहे, कारण दोन्ही नोचे कार्ड आलेले आहेत, एट ऑफ कपचे कार्ड आलेले आहेत. बऱ्याचशा प्रमाणात बऱ्याचशा लोकांच्या रिलेशनशिपमध्ये आणि जॉबमध्ये, करिअरमध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहेत. त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे तरी त्यांना त्यामध्ये यश मिळत नाही आहे. त्यामुळे ते लोक खूप दुःखी झालेले आहेत. सध्याची एनर्जी ग्रहणाची एनर्जी आहे. त्यांच्या जीवनामध्ये ग्रहण लागल्यासारखं त्यांना झालेलं आहे. कुठून मार्ग सापडत नाही आहे. कदाचित घरातले मोठे माणसं कुणाच्या आजारीही असू शकतात. दवाखान्याला भरपूर पैसे खर्च होत असावा आणि घरातले मोठे माणसं त्या आणि काही लोकांना समजूनही घेत नसावं. त्यामुळे द एम्पायरची एनर्जी आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरं हे जे कार्ड आलेलं आहे हे खूप सकारात्मक आलेलं आहे. तुम्हाला या सर्वांवर मात करायची आहे आणि खचून जायचं नाही. ह्या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यायचं आहे, लढायचं आहे, तर नक्कीच तुमचा विजय होणार आहे. किंग ऑफ पेंटिकलचं हे कार्ड तुम्हाला शुभ संकेत देत आहे. तर तुमच्या जीवनामध्ये थोडंसं धैर्य धरलं तर तुमच्या वैवाहिक जीवनही सुखी बनणार आहे आणि त्यामुळे तुम्ही काही खचून न जाता ही एनर्जी. धन्यवाद. श्री.